शिर्डीतील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समिती शिर्डी शहराच्या वतीनं मोठ्या उत्साहात विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती साजरी करण्यात आली आहे. शिर्डीतील समाज मंदिरासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून भव्य मिरवणूक सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी शिर्डी नगर पंचायतचे माजी नगराध्यक्ष कैलास बापू कोते, उपनगर अध्यक्ष अभय भैया शेळके, निलेशदादा कोते, सचिन तांबे, नितीन कोते, देवानंद शेजवळ, छोटे बापू दत्ता कोते, माजी नगराध्यक्ष अलकाताई शेजवळ आदींच्या शुभ हस्ते पूजन करण्यात आलंय. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समितीचे आयोजक सचिन गायकवाड, नितीन शेजवळ, अध्यक्ष रवींद्र शेजवळ, उपाध्यक्ष नितीन धीवर, खजिनदार कचरू नाना शेजवळ, सहखजिनदार अमोल खरात, उमेश नाना शेजवळ, नानाभाऊ त्रिभुवन, गौरव उबाळे आदींसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समितीच्या सदस्यांनी उपस्थित मान्यवरांचा सत्कार केलाय. या जयंती सोहळ्यात हजारोंच्या संख्येनं समाज बांधवांनी सहभाग नोंदवून भीमगीतांवर थिरकण्याचा मनमुराद आनंद लुटलाय. तर भव्य लाईट शो आणि डीजेच्या तालावर अबालवृद्ध, महिला वर्ग, तरुणी आणि तरुणांसह शिर्डीतील राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनीही फुगडी खेळत डीजेवर ठेका धरला. यावेळी कैलास बापू आणि अभय भैया यांच्या फुगडीला जोरदार टाळ्यांच्या गजरात उपस्थितांनी दाद दिली. त्यानंतर मिरवणूक मस्जिदजवळ आली असता आझाद ग्रुप आणि मुस्लिम समाजाच्या वतीनं तरुणांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत अभिवादन करत साईबाबांच्या सबका मालिक एक तसेच हम सब एक है असा सामाजिक सलोख्याचा संदेश दिलाय. तसेच शिर्डी नगर परिषद जवळ युवा नेते पप्पू शेजवळ यांनी उभारलेल्या स्टेजवर माजी नगरसेवक नितीन शेजवळ यांच्या वाढदिवसानिमित्त जल्लोष करण्यात आलाय.
आज शिर्डीच्या पुण्यनगरीमध्ये डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्सवामध्ये आमच्या भीमसैनिकांनी साजरी केलेली आहे. आज बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्ताने जो एक वेगळा आनंद आज शिर्डीकरांमध्ये दिसतो आहे, खरं म्हणजे बाबासाहेबांचे आचार विचार सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्याला सगळ्यांना करायचं आहे. त्याचबरोबर भारतामध्ये नाही, संपूर्ण देशामध्ये संविधान जे लिहिलं ते महामानव बाबासाहेब आंबेडकर, आज त्यांचा कायदा आपल्या पूर्ण भारतामध्ये आणि पूर्ण तळागाळापर्यंत राबवला जातो. याचं फक्त एकच कारण आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान, त्या संविधानाच्या आधारे हा भारत देश चालू आहे. म्हणून अशा महामानवाला माझ्या वतीने, आमच्या परिवाराच्या वतीने, शिर्डीकरांच्या वतीने विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो.
आज शिर्डीमध्ये महामानव विश्वरत्न भारतरत्न माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी यांची जयंती साजरी करत आहेत. आझाद चॅरिटेबल ट्रस्ट व मुस्लिम समाजाच्या वतीने आम्हाला अभिमान आहे की आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करता आलं. खरं तर शिर्डी सबका मालिक एक साईबाबांनी दिलेल्या संदेशानुसार मुस्लिम समाज, आझाद चॅरिटेबल ट्रस्ट, सर्व हिंदू बांधव, इतर सर्व बांधव, आम्ही सगळे गुन्हा गोविंदाने शिर्डीत एकत्र राहतो आणि सर्व जयंत्या आम्ही एकत्रित साजरा करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133वी जयंतीनिमित्त आझाद चॅरिटेबल ट्रस्ट व मुस्लिम समाजाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि नेहमी आम्ही याच पद्धतीने सर्व रामनवमी असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो, ईद असो, सगळे गुन्हा गोविंदाने आम्ही एकत्र साजरी करतो. याचं शिर्डीचं सबका मालिक एक साईबाबांचा संदेश जपतो, याचा आम्हाला खूप खूप आनंद आहे.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी. खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.